नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं shetikatta या युट्यूब चॅनलवरती. आज दिनांक एकवीस September दोन हजार पंचवीस, सायंकाळचे वाजले आहेत पावणे सात आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील Tomato मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेण्यासाठी. मित्रांनो, पावणे सात वाजलेले आणि पावणे सातची जर परिस्थिती बघितली तर मंडीमध्ये जवळपास साडेचार ते पावणे पाच लाईन लागलेले आहे पिकअपच्या. मित्रांनो, आज थोडी आवकमध्ये सुधार आहे, आवक वाढलेली थोडी आणि बाजारभावामध्ये पण सुधार जाणवलेला आहे आपल्याला. सध्याची परिस्थिती पावणे सात वाजता गुवाहाटीची खरेदी थोडी कमी झालेली आहे. तुरळकच व्यापारी आता खरेदी करताय आणि आता सध्या तरी लोकलच जास्त चालू आहे. लोकलचे बाजारभाव आपण थोड्याच वेळात जाणून घेऊ. एकशे आठ आर्यमान, शाहू, वीस अठ्ठेचाळीस सर्व व्हरायटींचे बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, आपले शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. साय सायंकाळीचे काय बाजारभाव असताय, मंडीमध्ये काय परिस्थिती असते, माल किती असतो, हे सर्व आपले व्हिडिओतून कळत जाईल. आपले व्हिडिओ सायंकाळचे येत असतात, सात वाजचे वाजताचे मार्क बाजारभाव आपण दाखवत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. चला मित्रांनो, आजची वीस किलोसाठीचे Tomato बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. शाहू काय बघितली भाऊ? शेट का शाहू किती नाही मागितले का नाही आज?
साडेपाचशे दिले, पाचशे पाचशे साडेपाचशे असं मीडियम मालाचं,
साडेपाचशे
तुमचे काय म्हणणं आहे?
मीडियमचे नव्हे जो आहे सहाशे रुपये.
सहाशे साडेसहाशे
सहाशे साडेसहाशे. बरं, किती कुठं आहे आपला?
हा असेल तरी सात आठ दहा कोटी.
आठ दोन. कुठले?
रेडगाव.
रेडगाव का? बर.
अहो पण ते मजा नाही हो,
शाहू
ऍडव्हान्स
का बरं
ॲव्हरेज नाही,
ए असं नाही म्हणायचं,
पत्ती टिकत नाही त्याला, पत्ती
नाही?
पत्ते टिकत नाही.
मा पुरी पत्ती तशी तशी
आवरेज नाही पाहिजे असं तुमची असेल एखाद्याची वावरात टमाटे
असं नाही म्हणायचं.
जमीन कशी, जमीन कशी?
टमाटे नसेल.
तीन ता तिसरा प्लॉट आहे तांबट्याचा
हा यांचे यांचे घ्या,
हा पण बाग काढूनच केला ना
उन्हाळ्याचा
यांचे घ्या.
बाग काढून केला ना तिसरा मग.
बाग नाही ना. ता- मागच्या वर्षी तांबट्या होत्या, उन्हाळ्यात तांबट्या, कांदे कॅन्सल केले, परत तांबट लावले,
हा
परत तांबाट्याच लावल्या.
अपूर्वा लावली, परत आता ही लावली.
पण असं पहिलं एकच शेतकरी भेटला नाही तर आतापर्यंत सगळी शेतकरी त्याला गागूच नाही
सलग तिसरा तिसऱ्यांदा तांबाट्या लावल्या का? बापरे.
असं त्याला.
पण शेणखत राहते.
तू किती वर्षापासून लावला? तीन वर्षापासून हेच लावू राहिला.
मी काय दहा वर्ष पूर्ण लागली ते सोड रे.
जमीन कशी आपली? जमीन जमीन कशी?
मुरमाटी आहे, बागायती आहे दोन्ही साऊ
मुरमाटी का? नाही नाही, ही शाहू कशी कोणत्या जमिनीवरती?
यांच्या देखा साऊ
मुरमाटी
मुरमाटीवरती का?
आवरेज आवरेज
आपले मीडियम आवरेज
बागायतच आहे की रे आवरेज नाही, आवरेज नाही.
ॲव्हरेज नाही.
जा देखले
ओके. अरे मन काय मागेल म्हणजे?
ते आता मागत चारशे साडेचारशे.
चार साडेचार लोकलला लोकल.
आपलं प्लॉट हे इकडं.
ओके. साडेपाचशे लावलेले.
तो शेतकरी आपले होय.
काय मागितले भाऊ हे? चाव चारशे एकाहत्तर. एकशे आठ आहे का हा?
अरे माने
अरे माने का तिन्ही पण? तिन्ही पण ना? कुठले आपण?
पालखेड मिरची
मिरची पालखेड. कसे प्लॉट?
प्लॉट चांगले
चांगले आहे ना? पावसाने काही प्रॉब्लेम, काय अडचण नाही.
नाही, काय एवढा नाही,
बर, चारशे. आणि हे मीडियम किती मागितलं?
तो चारशे अठ्ठ्याऐंशी.
चारशे एक्क्याऐंशी. ओके. आणि हा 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 काय मागितला?
सरला ठरला होता.
सरला ठरलेलं काही? तीन वक्कल आहे का हे?
हो, तीन वक्कल.
बरं, तिन्हीचा एक सारखा भाऊ. ओके, चारशे एक्क्याऐंशी. मग काय अपेक्षा आहे? कितीन जायचं?
आम्हाला वाटलं तर पाचशे रुपये देऊ.
पाचशे. बरोबर. माल चांगला आहे ना? माल चांगला आहे, मस्त आहे, क्लीन माल आहे एकदम, डाग नाही, काही नाही, व्यवस्थित आहे. बरं. किती कुडा हा?
तो चौथा तोडा.
चौथा तोडा आहे ना? बरं, ओके. काय मागितलं दादा हे? हा?
किती दादा?
पाचशे एक रुपये माहिती.
पाचशे एक. बर.
हे किती आप्पा? हे किती आप्पा? आणि या मग नव्वदचा काय लावायचं?
नव्वद मीडियम.
तीनशे एक रुपये त्याचा लागेल. याचं काय लावू दादा बोल? भाऊ, तो माल मीडियम आहे खूप आणि मीडियम मालाचाच रेट केला, मालाचाच मोल केला.
इकडे तीनशे रुपयाने खाली करायला मागितलं आमचं.
भाऊ, माझं गुजरातचं काम आहे, डायरेक्ट गाडीत कॅरेट पलटी, धडाधड धडाधड आहे त्या भावात. बोला.
तीनशे.
मग तुमची इच्छा आहे दादा, आणि खूप मीडियम माल आहे तो.
साठ कॅरेट आहे. साठ कॅरेट पाचशे.
कुठले कुठले रे?
नांदुर्डी.
नांदर्डीचे का? बर. काय मागितलंय का?
चारशे अकरा.
चारशे अकरा. कुठले आपण?
धारणगाव.
धारणगाव. मीडियम माल आहे. कितवा खुडा हो आपला?
चौदा.
चौदावा पंधरावा. अरे माने ना?
अरे.
कशी आहे आता प्लॉटची परिस्थिती?
प्लॉटचे बरेच बिकट झाले आता.
बिकट झाली का? <laughs> बर. नवीन प्लॉट आहे का दादा तिकडं?
आहे ना, नवीन प्लॉट आहे ना, भरपूर प्लॉट आहे.
भरपूर प्लॉट आहे का तिकडं? बरं, तुम्ही लावलेलं आहे का नवीन काही?
लावेले लावेले, अरे मानच.
अरे मानाच आहे का? ओके. किती दिवसात चालू होईल?
आता महिन्यात चालू आहे.
महिन्यात चालू होईल का? बर बर बरं बरं काय भाव मागितले?
व्हिडिओ काय पाहत राहतो. चारशे एक, चारशे अकरा.
चारशे अकरा. एकशे आठ आहे का हो?
हा, चारशे एकशे आठ.
कुठले आपण?
सुके ना.
सुक्या ना. कशी व्हरायटी?
एक नंबर.
एक नंबर.
बाकीच्यांसारखी
आर्यमानपेक्षा चांगली, फुगवणीला काही अडचण येत नाही.
नाही नाही.
ओके. चारशे. काय अपेक्षा मध्ये नाही?
चारशे एकतीस ची अपेक्षा आहे.
एकतीस. ती किती लावली?
ते लावले चारशे अकरा आणि वीसची फरक.
चारशे अकरा.
एक वक्कल आहे ना छोट, त्याला थोडीशी कसर आहे.
हा. कसर आहे.
माल तोच आहे, पण मग भगवान आठ नऊ वक नऊ तोडे झाले त्याचे.
फुगवणीची कसर आहे. हा हा, बरोबर आहे. ओके.
एकशे तीस ना खाली करले होते आणि एकशे अकरा नाही खाली करले होते. त्याच्यामुळे आता वाढली market मध्ये, थोडी अपेक्षा पाहिजेच ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. market नुसार अपेक्षा पाहिजेच आहे शेतकऱ्याची.
हा, नाही नाही, आपल्याला साडेचारशेची पण चारशे एकची तरी पण चारशे एक नाही.
बरोबर, तेवढ्या ना खाली झालं, लय झालं. ओके. दाबाई.
चारशे एकतीस ला मागितलं.
चारशे एकतीस. अरे मन दुसरा प्लॉट चालू झाला का?
अरे माने.
बर, ओके.
चाचा, तुम्ही काय आता काय आपण एक वय मध्ये सारी काय चारशे एकावन्नची पावती माझ्याजवळ, मोकळं स्पष्ट बोलायचं, चारशे एकावन्नची पावती माझ्या खिशामध्ये, एक त्रेचाळीस जाळी आहे आणि एक कॅरेट एक रुपया सुद्धा कमी होणार नाही.
येस सर.
इडत कॅरेट पलटी करून पाहून घ्यायची, इडत जोळी आणायची, तिडत येऊन आणि मी कणकण कर
इडच जोळी आणा. <laughs> बरोबर आहे ना मग. तिडं जोळी करण्यापेक्षा इडं जोळी आणा.
तिडं जाऊन जोळी करणार नाही.
<laughs>
किडका निघाला ना, वजन कमी निघालं ना, काय लावलं तुम्ही?
चारशे एक्कावन्न.
चारशे अकाउंट लावलं त्यांनी.
बाकी क्या है?
क्या मांग रहे हो?
तीस जाली है मग.
झाली.
क्वालिटी कितनी है?
गोल्टी असेल चाळीस एक असेल,
पन्नास गोल्टी.
पन्नास गोल्टी मोजून आणि जा रे.
पन्नास एक गोल्टी असेल, पन्नास एक गोल्टी असेल. दुसरी ट्रिप आहे आमची.
क्वालिटी का क्या लगाऊं बताओ?
गोल्टीचं द्या योग्य योग्य लावून.
तीनशे पंच्याहत्तर.
ते पाचशेच्या वर माल
लगाओ, अच्छा लगाओ ना.
लगाव. चार सौ ग्यारह लगाओ ना.
वीडियो
वीडियो मत चालू करो. हाँ.
लगाओ लगाओ, चार सौ ग्यारह लगाओ.
लो.
इसी टाइम पैसा होने वाला है किसान.
इसी साल होने वाला है.
इसी साल नहीं, अभी दो दिनों से हो रहा है.
हाँ, नहीं तो काय शंभर दीड सौ.
सौ रुपये बहुत हुआ है.
कम में कहा था सौ रुपये, डेढ़ सौ पौने दो सौ रुपये की market
चार सौ ग्यारह देना हूँ.
लगाओ, ठीक ठीक लगाओ.
बराबर है.
इसमें से कितने कटेंगे उधर?
कटना होता है हमारा.
नहीं होते क्या? आओ क्या फिर?
उनका काम बहुत बढ़िया है, पिछले साल बहुत खाली किया है.
काय मागितलं हो हे?
चारशे.
चारशे. कुठले आपण?
खेडलं तुमका.
खेडले जुंगे. चारशे. अरे मान्य ना हे हे असे दोनशे का?
हा, अरे
एक सारखा माल आहे ना. चार
एकाच वक्कल आहे, एका गाडीत नाही बसत, ती गाडी येऊ राहिली आता.
हा हा चारशे ना मागितलाय का?
अजून एक गाडी येते. हो.
बर, काय अपेक्षा?
साडेचारशे पर्यंत.
साडेचारशे. लोकलला चारशे ना मागितलंय.
हो.
बर, चांगलंय. आज थोडं सुधार आहे. चारशे ना मागितलंय लोकल. नाही काही आहे.
मागितलंय.
किती ना?
भाऊकडे पावती दिले चारशे एक रुपयाचे.
कितीची? चारशे एक.
पण भाऊ market पाहिले गेले, म्हटलं पाहुण्या दादाचा वाद आहे, दादा कधी खोटं बोलते नाही, तुम्हाला तर माहिती आहे प्रत्येक दिलेल्या शब्दात डील राहते.
हा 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 बरोबर आहे.
गुजरातचं काम आहे, नो वांदा, डायरेक्ट पलटी.
मग बाबायचं काय म्हणणं आहे?
बाबाचं काही अपेक्षा नाही, पण ड्रायव्हर
हा? ड्रायव्हर नाही का तुमचा इडा?
नाही, ड्रायव्हर भाऊ म्हणे पाच मिनिटं म्हणजे पाहून येतो.
मंडी पाहून येतो.
हा म्हटलं दादा बिंदा जा, चोरी लबाडीचं काम करत नाही, तुम्हाला कोणी जास्त दिले त्याच्याकडे जा, तुमचे दोन पैसे वाढले, मला आनंद आहे.
बरोबर आहे. काय हरकत नाही.
हा आणि बाबाला दिला शब्द होता.
बरोबर आहे.
बाबा त्या दिवशी काय बोललो, नवरात्र म्हटलं वीस बावीस तारखेला पाचशे रुपये market होईल, झालं की नाही बाबा? दिला आपला शब्द पत्थर का लकीर आहे का नाही? हा?
बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे.
प्रत्येक दादा रोहित दादाचा वादा राहतो.
बोला.
रोहित दादा खोटं ना खोटं नाही बोलत, कधी विचारून घ्या.
<laughs> बरं आहे,
आपलं लय प्रेम आहे शेतकऱ्यांचं, ते प्रेम असंच आहे, विश्वास आहे ना, विश्वासच ठेवायचा.
चांगलं आहे, चांगलं आहे. प्रेम ठेवलंच पाहिजे व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यावर.
मग मग आता हे वाटाणे हो, मंदीला सांभाळला, तेजीला सांभाळा.
मंदीच्या काळातही ठेवत चला. कसं आहे, बरोबर आहे का नाही बाबा? फक्त तेजीला सांभाळलं नाही पाहिजे.
हा किती आज तुमचे? ए थांब ना, ही गाडी.
काय मागू राहिले?
दो सौ अस्सी रुपये होय, दो सौ अस्सी.
दो सौ अस्सी.
मंडी क्या चालू है तो माल क्या रहा है?
हा ना.
फिर तीन सौ हुई,
हा? हम्म.
इकतीस हुई, तीन सौ इकतीस डायरेक्ट खाली होने का भाव तीन सौ.
दिला का नाही माल?
हा बोला ना.
व्यवहार चालू आहे. काय मागत आहे व्यापारी?
व्यापारी मागत साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे. आणि तुम्हाला काय भावाने द्यायचं मग?
आता त्यांना म्हणलं तीनशे पंच्याहत्तर लगा दो.
तीनशे पंच्याहत्तर. अरे माणसा माल आहे का?
अरे
कितवा कुडा?
जवळजवळ बारा तेरा.
बारा तेरा. कुठले बाबा? वनस गावचे आहे का? बर, ओके. माल दाखवून दिला. स- किती न चालले मग आता? पावती किती दिली?
पावती चालली तीनशे पंच्याहत्तर म्हणतोय आम्ही त्याला, म्हणजे
तीनशे पंच्याहत्तर न फायनल खाली करावं असं. बरं बरं.
तीनशे एकावन्नची दिली.
तिकडे जाऊन कमी करता तुम्ही, ते दाखवते कारण.
मग दाखवतो ना तिकडे जाऊन. आता प्रत्येक प्रत- प्रत्येक शेतकऱ्याचा बरोबर नाही जात येत.
तुम्ही त्या खड्यावर झालं मग माझं काय म्हणे, तुम्ही आमची गाडी त्या तिथे खड्यावर जाऊन तिथे कमी करते.
बोला बोला. हा. ऐका ऐका, आता शेतकरी जर म्हणला तर आम्ही येतो, आमच्या मनानं आम्ही नाही येणार.
पाचशे रुपयाचे.
तुमच्याकडे तर लय पावते. पाचशे एक्केचाळीस.
हा, मग तिथे जाऊन काय करता?
दराई.
सकाळी आम्हाला किती दिले? सहाशेची पावती दिली.
सहाशेची पाचशे एकतीस.
दीडशे.
पाचशे एक.
जाने वाला बोला.
पाचशे एक. आता दिले का पावत्या?
हा, आता दिले.
बर.
सकाळी आम्हाला असंच केलं.
मग किती खाली झाले?
काय चार चारशे नाही झाला.
शंभर दीडशे रुपये म्हणून जाते पावती. तर मित्रांनो, आजचे बाजारभाव आपण व्हिडिओ मार्फत जाणून घेतले. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, कांदा टोमॅटोच्या डेली अपडेटसाठी आपल्या शेती कट्टा पेजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.